ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल. हिंदू हा तुझा धर्म जाणून घे हेच मर्म, जीवन करत्यास तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल. शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल. हिंदू हा तुझा धर्म जाणून घे हेच मर्म, जीवन करत्यास तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल. एक स्वप्न एक चिन्ह, शिवसेनेची मशाल.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशालच निवडा.
तुम्ही बघताय की अंबरनाथ मतदारसंघातील सर्व जनता उत्स्फूर्ततेने रस्त्यावर उतरलेली आहे आणि हा संकेत जो आहे हा विजयाचा संकेत आहे. विरोधकांनी समजून जावे की काय चाललंय आणि काय नाही.